मित्रांनो, अमरावती शहरात सुपारी देऊन करण्यात आलेले 3 हत्याकांड व कारागृहात कैद्याजवळ 6 मोबाईल सापडल्या प्रकरणाची माहिती पोलीस आयुक्त राकेश ओला हे घेणार आहे. या दोन्ही प्रकरणात आतापर्यंत संबंधित अधिकाऱ्यांनी कुठली कार्यवाही केली, तसेच हत्येची सुपारी घेणारा कोण याबाबतची माहिती आयुक्त घेणार आहे. मित्रांनो, अमरावती शहरात सुपारी देऊन यावर्षी एक नव्हे तर तिघांची हत्या करण्यात आल्याचे पोलीस तपासात उघड झाले. परंतु सुपारी घेणारे मुख्य सूत्रधार कोण त्यांच्यापर्यंत अद्यापही पोलीस पोहोचले नाही. तसेच पोलीस कर्मचारी अब्दुल कलाम व आशा तायडे यांची सुद्धा हत्या करण्यात आली होती. अब्दुल कलाम यांच्या हत्येमागे मोठा कट आहे असा आरोप त्यांच्या नातेवाईकांनी केला होता. मित्रांनो, तत्कालीन पोलीस आयुक्तांना निवेदन देऊन मुख्य आरोपीला अटक करण्याची मागणी केली होती, परंतु नागपुरी गेट पोलिसांनी 3 मारेकऱ्यांना अटक करून प्रकरण गुंडाळले आहे. तसेच आशा तायडे यांची हत्या सुपारी देऊन केली होती. त्याआधी शहरात अतुलपुरी, मिलिंद लाड यांची सुद्धा सुपारी देऊन हत्या करण्यात आली होती. या दोन्ही हत्येची सुपारी एकाच युवकाने घेतली होती. त्यामुळे मित्रांनो, सुपारी घेणाऱ्या युवकांच्या मागे कोणाचा हात आहे, ते नेहमी कोणाच्या संपर्कात राहतात व कोणाच्या माध्यमातून त्यांना सुपारी दिली जाते, या सर्व बाबींचा पोलीस आयुक्त पुन्हा चौकशी करणार असून लवकरच सुपारी घेणाऱ्या मुख्य सूत्रधाराचा चेहरा समोर येणार आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा AMRAVATI City News.